तर नागपूरमध्ये एकीकडे देवेंद्र फडणवीस यांची रॅली सुरू आहे, तर दुसरीकडे मविआची बैठक संपन्न झाली आहे. अंबादास दानवेंच्या निवासस्थानी ही बैठक होती. महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक संपली आहे. जितेंद्र आव्हाड, विजय वडेट्टीवार यांची या बैठकीला हजेरी होती. शिवाय नाना पटोले, सुनील प्रभू हे देखील इथं उपस्थित होते. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. थोड्याच वेळात मविआची पत्रकार परिषद देखील असेल. या पत्रकार परिषदेत बैठकीनंतर नेमकी काय भूमिका जाहीर केली जाते ते बघावं लागेल.
Mahavikas Aghadi में जगह जो सीट शेयरिंग का फार्मूला है उसको लेकर जो सत्ताधारी पक्ष है वो कहता था कि महा mahavikas aghadi में अनमेल है, तो ये।
देखो, ऐसा है, पहले एक दिन जाने तो दो. अभी तक आ, उनका शपथ विधि नहीं हुआ और उसके पहले ही मैं बात करूँ तो मुझे तो अच्छा नहीं लगता, मुझे शोभा नहीं देता.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत आपल्यासोबत. देवेंद्र, नागपूरमध्ये मविआची बैठक संपन्न झाली आहे. नेमके काय या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आहे आणि पत्रकार परिषद घेणार असल्याची देखील माहिती आहे.
वर्षा, आज मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय.
हम्म
उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्वाची बैठक जी आहे ती अंबादास दानवे यांच्या निवासस्थानी नागपूर इथल्या पार पडते. स्वाभाविक आहे, उद्यापासून जे अधिवेशन होणार आहे या अधिवेशनामध्ये सत्ताधाऱ्यांसमोर जे काही विविध सध्या मुद्दे गाजतात आहे राज्यामध्ये, ते विरोधकांची संख्या कमी असली तरी सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने या सगळ्या अधिवेशनामध्ये घेता येईल, मुद्दे कुठले उपस्थित करता येतील, प्रामुख्याने या सगळ्या बाबींवरती महाविकास आघाडीची बैठक जी आहे ती सध्या नागपूर इथे सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म निश्चितच देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.